सर्वप्रथम शिवजयंती उत्सवाच्या निमित्तानं एकत्र जमलेल्या सर्व महाराजांच्या तरुण मावळेकऱ्यांना, उपस्थित सर्व माता भगिनी, सर्व गावकरी मंडळी, सर्वांना मी शिवजयंती उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. मला वाटतं या ठिकाणी माझ्या अगोदरच आपल्या जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी असतील, त्यांनी अतिशय छान असे भाषण शिवचरित्रावरती आणि महाराजांच्या जीवनचरित्रावरती केलेत, त्यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. जे का रंजले गांजले त्यासी मने जो आपुले, तोची साधू ओळखा दैवत तेथेची जाणावा, असा दैवत्वाचा संदेश देणारे जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज. नाचो कीर्तनाच्या रंगे ज्ञानदीप लावू जगी असा जगाला सांगणारे या महाराष्ट्राच्या वारकरी कीर्तन परंपरेने त्यांनी पहिलं कीर्तन केलं आणि या महाराष्ट्राच्या वारकरी कीर्तन परंपरेची परंपरा त्यांनी पंजाब प्रांतापर्यंत नेऊन ठेवली. आजही पंजाबचा धर्मग्रंथ अभ्यासत असताना आम्हाला ज्यांची पदं पाहायला मिळतात ते संत श्रेष्ठ नामदेव महाराज. ज्यांना संन्यासाची पोरं म्हणून हिनवलं गेलं, ज्यांना संन्यासाची पोरं म्हणून त्रास दिला गेला आणि ज्यांनी अमृतानुभव चांगदेव पासष्टी सारखे ज्ञानेश्वरी सारखे पवित्र ग्रंथ लिहिले आणि या जगाला पसायदान दिलं ते संत श्रेष्ठ ज्ञानोबा माऊली. महाराष्ट्रातील मराठवाड्याच्या पैठण नगरीचे साधू संत श्रेष्ठ एकनाथ महाराज, ज्यांनी दिवसभर गावची घाण साफ केली आणि रात्री कीर्तन रूपी सेवेतून लोकांच्या डोक्यातली घाण साफ करण्याचं काम केलं ते राष्ट्रसंत गाडगे महाराज. या सर्व साधू संतांना नतमस्तक होतो. ज्या मातेनं या स्वराज्याला दोन दोन छत्रपती बहाल केले तर राष्ट्रमाता राजमाता स्वराज्य संकल्प आईसाहेब जिजाऊ. अरे बंदुकीच्या धाकावर हंटरच्या जोरावरती, बंदुकीच्या धाकावर हंटरच्या जोरावरती माणसाला सुद्धा वाघासारखं जगाला शिकवणारी मी अनेक माणसं बघितली, परंतु बंदुकीच्या धाकाशिवाय आणि हंटरच्या जोराशिवाय माणसाला सुद्धा वाघासारखंच जगाला शिकवणारा मी एकच वाघ बघितला, तो वाघ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
हॅलो.
त्यांच्यावर मी आपल्याला समोर बोलणारच आहेत. एक आदर्श पुत्र कसा असावा हे यांनी ज्यांच्या स्वकर्तृत्वातून या जगाला दाखवून दिलं. अरे बापानं मिळवलेलं साम्राज्य कमी न करता एक नाही दोन अवघ्या चार पटीनं ज्यांनी वाढवलं आणि अवघ्या चौदाव्या वर्षी बुधभूषण सारखा संस्कृत ग्रंथ लिहिला ते धर्मवीर छात्रवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज. सर्वच महापुरुषांना मी या ठिकाणी नतमस्तक होतो, अभिवादन करतो. महान सिंधू संस्कृतीचा वसा वारसा आणि विचार घेऊन मातीतल्या मूळ माणसांचं कल्याण व्हावं, त्यांच्या आयुष्याचं सोनं व्हावं यासाठी ज्या महापुरुषांनी साधू संतांनी आपल्या आयुष्याचं चंदन केलंच आणि तुमचं आमचं आयुष्य मात्र सुगंधी ठेवलंच ते तमाम महामाता महापुरुष ज्येष्ठ साधू संत या सर्वांनाच मी ज्ञानेश्वर गंगाधरराव फुके आपल्या सर्वांच्या साक्षीने टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो.
मित्र हो, खरोखरच या ठिकाणी व्याख्यानाला येत असताना एक अभिमान वाटतो की आजच्या या डॉल्बी डीजेवर जयंत्या साजऱ्या करणाऱ्या युगामध्ये आपण या ठिकाणी विचाराची शिवजयंती साजरी करताय, या ठिकाणी व्याख्यानाच्या माध्यमातून जयंती साजरी करताय. मला या ठिकाणी माहिती झालं की आपण दरवर्षी भंडाऱ्याचा कार्यक्रम ठेवून देखील जयंती साजरी करत असतो, म्हणून एक विचाराची शिवजयंती आपण या ठिकाणी साजरी करतोय. त्यासाठी मी शिवभक्त मित्रमंडळ तळणी आणि समस्त गावकऱ्यांचं या ठिकाणी खरोखर अभिनंदन करतो की विचाराची शिवजयंती साजरी करण्याचं काम आपलं आपलं गाव आज या ठिकाणी करतंय. त्यामुळे विचाराची शिवजयंती आपण साजरी करता यासाठी आपल्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन आहे. श्रोते हो, वक्ते येतील वक्ते जातील, शिवजयंत्या येतील शिवजयंत्या जातील, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र हे कळणं या ठिकाणी आपल्याला काळाची गरज आहे. आणि मी माझ्या व्याख्यानाच्या माध्यमातून फक्त एकच प्रयत्न करतो, नाही प्रसिद्धी मिळाली तरी चालेल, परंतु स्वतः शिवचरित्र हे प्रत्येक घरापर्यंत पोहोचलं पाहिजे, छत्रपती शिवरायांचे विचार हे प्रत्येक तरुणापर्यंत पोहोचले पाहिजे, हेच या ठिकाणी मला व्याख्यानाच्या माध्यमातून सांगायला महत्त्वाचं वाटतंय. विरोध बोलून टाळ्या बोलून व्याख्यानं होत जातील, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे प्रत्येक घरापर्यंत पोहोचले पाहिजे. तुमच्या आमच्या तरुण पिढीला छत्रपती शिवाजी महाराज कळाले पाहिजे, तुमच्या मुलीला छत्रपती शिवाजी महाराज कळाले पाहिजे. त्यामुळं शिवजयंती ही विचाराची शिवजयंती साजरी करण्याचं काम या ठिकाणी मला आवर्जून सांगायचंय. अरे शिवजयंती हा नुसता उत्सव म्हणून साजरी करू नका. शिवभक्त युवा मित्र मंडळ तळणीकरांना माझं आव्हान आहे की तुम्ही तुमच्या गावामध्ये ही शिवजयंती एक शिवजयंती नाही तर एक महाराष्ट्रातला सण म्हणून साजरी करायचा आहे. आपण प्रत्येकाच्या घरावरती भगवे झेंडे लावायला पाहिजे. आपण दिवाळीसारख्या या ठिकाणी प्रत्येकाच्या घरासमोर रांगोळ्या पंत्या काढून आपण शिवजयंती साजरी केली पाहिजे. कारण ज्या राजाचे उपकारच आपल्यावर एवढे मोठे आहेत की शिवचरित्राच्या माध्यमातून आपण प्रत्येकाच्या घरासमोर सडा रांगोळ्या काढून शिवजयंती साजरी करावी, असं माझं या ठिकाणी या मंचाला आवर्जून एक वैयक्तिक मत आहे की महाराष्ट्रामध्ये शिवजयंती ही विचाराची झाली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा वसावारसा जर चालवायचा असेल तर ते आपल्याला या ठिकाणी मला महत्वाचं वाटतंय. अरे हा महाराष्ट्र हा महाराष्ट्र म्हणजे कुणी ऐरेगरांची जागीर नव्हती, तर हा महाराष्ट्र हा जिजाऊंच्या संस्कारांचा, शिवरायांच्या विचारांचा आणि शंभूराजांच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे माझा महाराष्ट्र आहे. जिजाऊंच्या संस्कारांचा, शिवरायांच्या विचाराचा आणि शंभूराजांचा पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे माझा महाराष्ट्र आहे. शाहूंच्या पुरोगामी लढ्यांचा, बाबासाहेबांच्या लेखणीचा आणि अण्णाभाऊ साठेंच्या लोककलेचा आणि महात्मा फुलेच्या क्रांतीचा वारसदार म्हणजे माझा महाराष्ट्र आहे.
एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानाचा आणि दीनदलित कष्टकरी शेतकऱ्यांचा आणि दिल्लीच्या तख्तालाही घाम फोडणाऱ्या तुमच्या आमच्या जिगरबाज मावळ्यांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये जन्माला आल्याचं भाग्य आपल्याला या ठिकाणी वाटलं पाहिजे. मित्र हो, मी माझ्या व्याख्यानाच्या माध्यमातून एक उदाहरण देत असतो की एक माणूस असतो, तो एस टीची वाट बघत थांबलेला असतो. अचानक एस टी येते, तो माणूस जाऊन सीटवरती बसतो. कंडक्टर येतो, तो माणूस त्या कंडक्टरला म्हणतो दोन तिकीटं द्या. ते त्यावेळेस तो कंडक्टर म्हणतो, अहो तुम्ही एकले चालात, दोन तिकीटं कशासाठी घेताय? त्यावेळेस तो माणूस सांगतो, जर एक हरवलं तर दुसरं कामाला येईल. पण कंडक्टर त्यापेक्षा हुशार असतो, तो काय म्हणतो, जर दुसरं हरवलं तर मग काय करशाल? त्यावेळेस तो माणूस खिशामध्ये हात घालतो आणि मोफत एसटीचा पास काढून दाखवतो. तो सांगतो, हा मोफत एसटीचा पास मी कशासाठी काढून ठेवलाय. मित्र हो, मुळात नेमकं मला हेच सांगायचंय की आम्हाला पहिलं तिकीट मिळालं होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं, तेही आज आम्ही हरवून बसलो. आम्हाला दुसरं तिकीट मिळालं होतं संभाजी महाराजांचं, तेही आज आम्ही हरवून बसलो. आणि आमच्या खिशामध्ये जो मोफत एसटीचा पास होता ना, तो पास होता जिजाऊ मासाहेबांच्या संस्कारांचा, तो पासही आज आम्ही कुठेतरी या ठिकाणी हरवत चाललोय. म्हणून मला सांगायचंय की जिजाऊ मासाहेबांच्या संस्काराचा पास तुमच्या आमच्या खिशामध्ये जो आहे ना, तो पास या ठिकाणी आपल्या सर्वांना जपून ठेवायचा आहे. जिजाऊ मासाहेबांचे संस्कार आणि विचाराने आपल्याला या ठिकाणी प्रेरित होऊन काम करायचंय. म्हणून छत्रपती शिवरायांचे विचार हे प्रत्येक घरापर्यंत पोहोचले पाहिजे, प्रत्येक तरुण पिढीपर्यंत पोहोचले पाहिजे, हे मला आवर्जून या ठिकाणी सांगायचंय. मध्यंतरी महाराष्ट्रामध्ये एक प्रकरण घडलं. खंडागळे नावाच्या सरदाराचा हत्ती उधळतो आणि त्या हत्तीला शांत करण्यासाठी दोन तुकड्या तैनात करण्यात आलेल्या असतात. एक असते जाधवांची आणि दुसरी असते भोसल्यांची. जाधवांच्या तुकड्याचे नेता दत्ताजी जाधव आणि भोसल्यांच्या तुकडीचे नेते असतात संभाजी भोसले. एकीकडे कोण असतं जिजाऊ मासाहेबांचे धीर आणि एकीकडे जिजाऊ मासाहेबांचे बंधू. मित्र हो, घनघोर युद्ध चालू होतं, हत्ती बाजूला राहतो, संभाजी भोसल्यांकडून दत्ताजी जाधवांवरती वार होतो, दत्ताजी जाधव मारले जातात आणि दुसरीकडे दत्ताजी जाधवांचा बदला घेण्यासाठी संभाजी भोसल्यांवरती वार करत संभाजी भोसले मारले जातात. एकीकडे जिजाऊ मासाहेबांचे धीर आणि एकीकडे जिजाऊ मासाहेबांचे बंधू. जाधवांची माणसं रडत होती संभाजी भोसले मेले म्हणून, दत्ताजी जाधवांची माणसं रडत होती दत्ताजी जाधव मेले म्हणून. परंतु तुमच्या आमच्या जिजाऊ मासाहेबांनी रडायचं कोणासाठी हो, तर या जिजाऊ मासाहेब रडत होत्या या तुमच्या आमच्या नादान महाराष्ट्रासाठी, या तुमच्या आमच्या नादान महाराष्ट्रासाठी. त्याच वेळेस जिजाऊ मासाहेबांनी प्रार्थना केली की हे शिवाई देवी, हे शिवाई देवी, आमच्याच हातून आमच्याच तलवारीनं आमचाच रक्त या ठिकाणी सांडू लागतंय, वाहू लागतंय, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. यासाठी मला एक असा पुत्र दे. कष्टकऱ्यांचं राज्य येण्यासाठी, शेतकऱ्यांचं राज्य येण्यासाठी, बहुजनांचं राज्य येण्यासाठी, मराठ्यांचं राज्य येण्यासाठी मला एक असा पुत्र दे. सन एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी वाराही शांत झाला, दगडाला पाझर फुटला आणि सनाई चौघड्यांच्या निनादामध्ये सन एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवरती शिवबांचा जन्म झाला. आणि मग जनता म्हणायला लागली की अरे किसी के पेट में से बाप पैदा होता था तो किसी के पेट में से सांप पैदा होता था, मगर जिजाऊ ऐसी माँ थी यारो कि जिसके पेट में से बापों का बाप वो शिवाजी पैदा हुआ था, बापों का बाप वो शिवाजी पैदा हुआ था. नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी असं म्हणणारे नामदेव महाराज आम्हाला दिसत नाहीत, परंतु आवाज वाढव डीजे तुला आईची शपथ रे असं म्हणणारी पोरं मात्र गल्ली गल्लीमध्ये पाहायला मिळतात. म्हणून मला सांगायचं की संभाजीराजे शिवाजीराजे तुमचा वारसा या ठिकाणी आम्ही जपलाला कुठेतरी कमी पडतोय. पण उदाहरणा देखील सांगतो, जिजाऊ मासाहेबांच्या संस्कारांचा पास हा शिवचरित्र आणि शिवजयंती या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला जपून ठेवायचा आहे. मित्र हो, मी आता बारावीला असल्यापासूनच या ठिकाणी व्याख्यानाला सुरुवात केली. तसा मी काही जास्त लांबचा आणि अनोळखी नाही. ज्यांच्यामुळे मला या ठिकाणी येता आलं ते विलासराव ओळेकर आणि आमचे मित्र सुदामभाऊ ओळेकर यांना सगळ्यांना माझा परिचयच आहे. परंतु माझा या ठिकाणी व्याख्यानाच्या माध्यमातून मला एकच सांगायचंय की शिवचरित्र वाचणं, बोलणं आणि अंगीकारणं ही या ठिकाणी काळाची गरज आहे. मित्र हो, शिवचरित्र वाचणं, बोलणं, अंगीकारणं हा माझ्या व्याख्यानाचा विषयच मी या ठिकाणी सांगत असतो. आज तरुण पिढीला सांगायचंय की छत्रपती शिवाजी महाराज एक यशस्वी इंजिनियर होते. मित्र हो, छत्रपती शिवाजी महाराज एक यशस्वी इंजिनियर होते. छत्रपती शिवाजी महाराज एक यशस्वी कॉन्ट्रॅक्टर होते. छत्रपती शिवाजी महाराज एक यशस्वी राजकारणी देखील होते. छत्रपती शिवाजी महाराज एक शेतकरी नेते होते. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की छत्रपती शिवाजी महाराज इंजिनियर कॉन्ट्रॅक्टर कसे होते, ते तर राजे होते. मित्र हो, शिवचरित्र यासाठी वाचायचंय, शिवचरित्र यासाठी बोलायचंय की छत्रपती शिवाजी महाराज एक अष्टपैलू व्यक्तिमत्व होते. आजही तुम्ही रायगड, प्रतापगड, सिंधुदुर्ग अनेक किल्ल्यांवरती जर गेले तर छत्रपती शिवरायांचे किल्ले साडेतीनशे वर्षापूर्वी बांधलेले आहेत. ते किल्ले तुमच्याकडे आमच्याकडे आजही ताट मानेने बघताय. तरुण पिढी बहुतांश रायगडावरती सगळ्या किल्ल्यांवरती जाऊन आलेली असेल. तुमच्या आमच्याकडे महाराजांचे किल्ले साडेतीनशे वर्षापूर्वी ताट मानेने बघताय, परंतु या तुमच्या आमच्या पुढाऱ्यांनी बांधलेले रस्ते, या तुमच्या आमच्या पुढाऱ्यांनी बांधलेले पुलं, अरे हे तुमच्या डोळ्या देखत बांधतात आणि तुमच्या डोळ्या देखत पडतात रे. म्हणून मला सांगायचंय की महाराजांनी बांधलेल्या स्ट्रक्चर मध्ये इमानदारी होती आणि तुमच्या आमच्या पुढाऱ्यांनी बांधलेल्या स्ट्रक्चर मध्ये भ्रष्टाचारी आणि बेमानी आहे. म्हणून या ठिकाणी शिवचरित्र वाचणं, बोलणं, अंगीकारणं ही या ठिकाणी काळाची गरज आहे. या मंचाला या ठिकाणी मला सांगायचंय की प्रत्येक राजकारणी माणसानं शिवचरित्र वाचावं, तेव्हा त्याला कळेल की छत्रपती शिवरायांचे विचार काय होते. प्रत्येक इंजिनियरांना लक्षात ठेवावं, अरे कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम लक्षात घ्यावी. सिंधुदुर्ग किल्ला हा पाण्यात बांधलेला किल्ला आहे मित्र हो. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज किती आदर्श होते हे या ठिकाणी मला सांगायचंय की अरे सिंधुदुर्ग चारही दिशेनं पाणी आहे. साडेतीनशे वर्षापूर्वी कुठलं तंत्र होतं?
आज या ठिकाणी पुलं बांधले जातात, एवढा जमाना पुढे गेला. महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी सिंधुदुर्ग बांधला. तो सिंधुदुर्गला चारही ठिक साईडनं पाणी आहे, लाटांचे तडाखे खात तो सिंधुदुर्ग तुमच्याकडे ताट मानेनं बघतोय. म्हणून मला सांगायचं आहे की महाराजांच्या स्ट्रक्चरमध्ये नक्कीच इमानदारी होती. तुमच्या आमच्या पुढाऱ्यांच्या स्ट्रक्चरमध्ये इमानदारी ठेवा. या ठिकाणी शिवचरित्र वाचा, हे आपल्या या ठिकाणी पिढीला कळाल्याशिवाय राहणार नाही. अरे योजना योजना योजनांचा बाजार या देशामध्ये अनेक चालला. तुम्ही आम्ही सगळेजण सुज्ञान आहात, मोबाईल वापरताय. हे सरकार आलं ही योजना, त्यांचं सरकार आलं ती योजना, यांचं सरकार आलं ही योजना, अशा अनेक योजना आपल्याला परिपाठ झाल्यात. लाडक्या बहिणीपासून तर सगळ्याच योजना आपल्याला परिपाठ झाल्यात. पण मला सांगायचंय की साडेतीनशे वर्षापूर्वी माझा राजा एवढा हुशार होता की साडेतीनशे वर्षापूर्वी माझ्या महाराजांनी पेन्शन नावाची योजना महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी या स्वराज्यामध्ये राबवली होती. आज पेन्शन नावाची योजना आपण बघतो की पेन्शन चालू होत असतं. अरे जर युद्धामध्ये सैनिक धारातीर्थी पडला ना तर त्याच्या बायकोला, त्याच्या मुलाबाळांना पेन्शन नावाची सुरू करणारा जगाच्या इतिहासातला पहिला राजा जर कोणता असेल तर माझे छत्रपती शिवाजी महाराज होते. अरे अनुकंपावर घेण्याची योजना तुम्ही बघितली. जर एखाद्या मुलाचे वडील ड्युटीवर असताना एक्सवायझेड एक्सपायर झाले तर त्या मुलाला अनुकंपावर घेण्यात येतं. अरे महाराजांच्या सैन्यामध्ये काम करणारा सैनिक जर त्या ठिकाणी धारातीर्थी पडला तर महाराज त्याच्या घरी जायचे आणि त्याच्या बायका पोरांचं सात्वन करायचे आणि त्याला अनुकंपावर म्हणजे त्याच्या बापाच्या जागेवर त्याला घेण्याचं काम हे साडेतीनशे वर्षापूर्वी महाराजांनी स्वराज्यामध्ये निर्माण केलं. ही अनुकंपावर घेण्याची योजना या ठिकाणी महाराजांनी चालू केली. म्हणून शिवचरित्र वाचणं बोलणं हे या ठिकाणी काळाची गरज आहे. ते वाचल्यानंतर आपल्याला समजतं. डीजे लावून जर शिवजयंत्या साजरी केल्या तर ते आपल्याला कळणार नाही. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज कळणं या ठिकाणी काळाची गरज आहे. शिवकालीन पाणी योजना, पाणी अडवा पाणी जिरवा, अनेक योजना आल्या, अनेक योजना गेल्या, पण कोणत्याकडून पाणी अडलं नाही, पाणी जिरलं नाही. परंतु शिवकालीन पाणी योजना आज या ठिकाणी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी स्वराज्यामध्ये राबवली होती. रायगडावर जर तुम्ही गेले, महाराजांच्या राजधानीचा रायगड जर तुम्ही आयुष्यात बघितला तर माझं सांगणं आहे की आयुष्यामध्ये प्रत्येक माणसानं महाराजांच्या राजधानीचा रायगड बघावा, प्रत्येक मराठी माणसानं बघावा. तुम्ही महाबळेश्वरला नाही गेले तरी चालेल, तुम्ही फिरायला कुठे जम्मू काश्मीर, लाहोर इकडे जरी नाही गेले तरी चालेल, परंतु महाराजांच्या राजधानीचा रायगड प्रत्येक मराठी माणसानं या ठिकाणी आयुष्यामध्ये बघावा. अरे त्या ठिकाणी जा, आपल्या बायका पोरांना घेऊन जा, आई बापांना घेऊन जा आणि सांगा की अरे हीच ती जागा आहे, हीच ती जागा आहे की जिथे साडेतीनशे वर्षापूर्वी मुस्लिम सत्तेच्या छाताडावरती पाय देऊन माझा राजा छत्रपती झाला होता, माझा राजा छत्रपती झाला होता. हे आपल्या बायका पोरांना त्या ठिकाणी जाऊन सांगा की हीच ती रायगडाची जागा आहे.
एवढी दूरदृष्टी आणि एवढी प्लॅनिंग होती. जर तारा मी रायगडावरती गेलात ना तर रायगडावरती पाण्याचे टाके आहेत. आवर्जून रायगडाला जा आणि त्यावरती जे पाण्याचे टाके आहेत ते पाण्याचे टाके बघा. जर एकोणीसशे बहात्तरला दुष्काळ पडला तो आपल्याला आठवत नाही, पण आपल्या पिढीला पडणारा दोन हजार बाराचा दुष्काळ असेल, एकोणीसशे बहात्तरचा दुष्काळ असेल, ज्या ज्या वेळेस आणि रायगड आणि रायगड परिसराला दुष्काळाच्या सळा झळा सोसाव्या लागल्या त्या त्यावेळेस त्या रायगडाच्या पाण्याच्या टाक्यामधून रायगड आणि परिसराला पाणी पुरवलं. ही महाराजांची शिवकालीन पाणी योजना या ठिकाणी आजही आम्हाला कामी येते. म्हणून मला सांगायचंय की महाराजांच्या योजना या इतक्या दूरदृष्टी प्लॅनिंग होत्या, एवढ्या प्लॅनिंग होत्या, म्हणून शिवचरित्र वाचणं बोलणं या ठिकाणी काळाची गरज आहे मित्र. आजही तुम्ही नौदलाच्या ऑफिसला जर गेलात मुंबईला, इंडियन ऑफिस आहेत इंडियन नेव्हीचं, त्या ठिकाणी लिहिलेलं आहे भारतीय आरमाराचे जनक छत्रपती शिवाजी महाराज. तुमच्या आमच्याकडे आज मोबाईल आहेत, सर्वांच्या मोबाईलवरती गुगलवरती आजही टाका the fathers of Indian navy, एकच नाव येतं ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तुमच्या आमच्या मुंबईवरती आज सव्वीस अकराचा दहशतवादी हल्ला होतो, तुमच्या आमच्या ताजमहलला आता परवा ताज हॉटेलला उडवल्या जातं, त्यावेळेस आमच्या लक्षात येतं की महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी काय सांगितलं होतं की जर या भारताला, या तुमच्या भारतभूमीला जर धोका कुठून असेल तर तो समुद्रमार्गे आहे. तुमच्या भारतभूमीला जर धोका कुठून असेल तर तो समुद्रमार्गे आहे. हे आमच्या ज्या वेळेस आमच्या मुंबईवरती हल्ला होतो आणि हल्ल्याचा हल्लेखोर पाकिस्तान मार्गे समुद्रानं येतो आणि आमच्या मुंबईला हल्ला करतो, महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी सांगितलं होतं ज्याचं आरमार त्याचंच राज्य. भगवान चंद्रगुप्त मौर्यानंतर जगाच्या इतिहासात पहिलं आरमार उभं करणारा जर राजा जर कुठला असेल तर ते माझे छत्रपती शिवाजी महाराज होते. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचंय की ते माझे छत्रपती शिवाजी महाराज होते. आजची न्यायव्यवस्था आपण बघतो मित्र हो, अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांचं मंदिर व्हावं असं तुमच्या आमच्या समस्त हिंदूंना वाटत होतं की अरे ह्या अयोध्येचा राजा प्रभू रामचंद्राचं अयोध्येमध्ये मंदिर व्हावं असं आपल्याला वाटत होतं. पण त्या अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राचं मंदिर तुम्हाला आम्हाला कळतं ते का होत नव्हतं, तर आम्हाला सांगण्यात आलं की कोर्टाचा निर्णय आहे, अयोध्येच्या राम मंदिराची जागा ही हिंदू आणि मुस्लिमांची वादग्रस्त जागा आहे. कोर्ट जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत या जाग्यावर राम मंदिर बांधता येणार नाही. अरे ज्या राजा प्रभू रामचंद्र या ठिकाणी देवदेश आणि धर्मासाठी लढला त्या राजाचं मंदिर आज आम्हाला पाहायला मिळालं का? तर या देशाची न्यायव्यवस्था अशी आहे की जर कोर्टानं निकाल निकाल दिला तर आम्हाला त्या गोष्टी फॉलोअप कराव्या लागतात. म्हणून प्रभू रामचंद्रांचं आज मंदिर झालं. एवढी घाणेरडी न्यायव्यवस्था या देशामध्ये आहे. मला तर सांगायचं आहे या राज्य सरकारला असेल की कुठल्याही व्यवस्थेला असेल, एवढी घाणेरडी न्यायव्यवस्था आमच्याकडे आहे. आमचा एक पत्रकार बांधव मध्यंतरी एका कोर्टामध्ये जातो आणि एक समोर एक आजीबाई बसलेली असते आणि त्या आजीबाईला आमचा पत्रकार विचारतो की आजीबाई, आज तुम्ही सत्तर वर्षाच्या या ठिकाणी कोर्टासमोर काय करताय? त्यावेळेस ती आजीबाई त्या पत्रकाराला प्रश्न सांगते की दादा, माझ्यावरती सतराव्या वर्षी बलात्कार झाला होता रे आणि आज सत्तराव्या वर्षी निकाल आहे, म्हणून मी या ठिकाणी कोर्टात उभी आहे. किती घाणेरडी न्यायव्यवस्था होते. तुमच्या आमच्या माता भगिनीवर जरी अन्याय अत्याचार जर होत असेल तर आम्हाला न्यायाची वाट पाहावी लागते. कोपर्डीचं प्रकरण असेल की अन्य कुठलंही प्रकरण असेल, तासोन तास कोर्टामध्ये खटला चालतो आणि त्या ठिकाणी मग आम्हाला न्याय भेटतो. एवढी चुकीची आणि घाणेरडी न्यायव्यवस्था होती. या उदाहरणाला एकच अनुसरून सांगायचंय की अरे छत्रपती शिवाजी महाराजांची न्यायव्यवस्था एवढी जबरदस्त होती. एक रांजाचा पाटील होता, रांजाच्या पाटलाने स्वराज्याच्या लेकीवरती बलात्कार केलास. खबर महाराजांना कळाली की रांजाच्या पाटलाने स्वराज्याच्या लेकीवरती बलात्कार केलास. महाराजांनी सैनिकाला आदेश दिले की त्या रांजाच्या पाटलाचा चौरंग करा आणि त्याला चौकात बसवा. चौरंग करा आणि चौकात बसवा म्हणजे काय? त्याचे दोन हात आणि दोन पाय काढा आणि त्याला चौकात बसवा. फरमान जिजाऊ मासाहेबांना कळतं आणि जिजाऊ मासाहेब शिवबाराजेंना सांगतात, शिवबाराजे, राजाच्या पाटलानं स्वराज्याच्या लेकीवरती बलात्कार केलास, तुम्ही त्याला कलम करून चौकात बसवलं, तुम्ही त्याला जीवे का मारलं नाही शिवबाराजे? त्यावेळेस शिवाजी महाराज जिजाऊ मासाहेबांना उत्तर काय देतात की आई साहेब, आम्ही त्या रांजाच्या पाटाला जिवंत देखील मारू शकलो असतोस, परंतु आई साहेब, यानंतर जर स्वराज्याच्या लेकीच्या ओढणीकडे आणि पदराकडे जर कोणी वाटल्या वाकड्या नजरेनं जरी बघितलं ना मासाहेब, तर त्याला चौकातून जाता येताना दिसल की आपण जर या ठिकाणी स्वराज्याच्या लेकीकडे वाकड्या नजरे वाकड्या नजरेनं बघितलं तर आपला देखील राजाचा पाटीलच होतो. म्हणून एवढी भयंकर न्यायव्यवस्था या ठिकाणी महाराजांच्या स्वराज्यामध्ये होती. म्हणून मला सांगायचंय की महाराजांची न्यायव्यवस्था आणि तुमच्या आमच्या या ठिकाणी जगातली न्यायव्यवस्था काय आहे, या न्यायव्यवस्थेला प्रश्न आहे की महाराजांनी जसे न्याय दिले तशी न्यायव्यवस्था या ठिकाणी झाली पाहिजे. अरे शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठालाही धक्का लावू नका असं सांगणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होते. अरे एक इंग्रज अधिकारी काय म्हणतो, ज्या दीडशे वर्ष इंग्रजांनी आमच्या देशावरती राज्य केलं ना, तर इंग्रज अधिकारी काय म्हणतो, जर छत्रपती शिवाजी महाराज हे आमच्या देशामध्ये जगायला जन्माला आले असते तर आम्ही या देशावर नाही तर या जगावरती राज्य केलं असतं. एवढे अष्टपैलू आणि आदर्श व्यक्तिमत्व छत्रपती शिवाजी महाराज होते. म्हणून या ठिकाणी आपल्याला शिवचरित्र वाचणं बोलणं या ठिकाणी मला काळाची गरज वाटते, तरुण पिढीला असेल की सगळ्यांना असेल. मध्यंतरी आमच्या एका कॉलेजमध्ये मी काव्य संमेलनासाठी गेलो असताना एक आमच्या चौदा ते वीस वयोगटातलं पोरग काव्य काव्य संमेलन ऐकण्यात गेलो आणि कविता सांगायला सुरुवात केली.
त्या मुलाच्या कवितेचा विषय होता की प्रेमाला उपमा नाही. आजकाल तुमच्या आमच्या पोरांच्या डोक्यामध्ये जरा वेगळ्याच कविता चालू आहेत, म्हणून आम्ही ते मी त्या ठिकाणी काव्यसंमेलन ऐकण्यासाठी गेलो आणि त्या मुलानं कविता सांगायला सुरुवात केली. प्रेमाला उपमा नाही, उपम्याला साखर नाही, प्रेमाला उपमा नाही, उपम्याला साखर नाही, साखरेला ऊस नाही, ऊसाला पाणी नाही, पाण्याला पंप नाही, पंपाला वीज नाही, विजेला पैसा नाही, पैशाला नोकरी नाही, नोकरीला डिग्री नाही, डिग्रीला शिक्षण नाही, शिक्षणाला कॉलेज नाही, कॉलेजला मुली नाही, मुलींचं प्रेम नाही, प्रेमाला उपमा नाही. म्हणून मला सांगायचंय की शिवाजीराजे, संभाजीराजे, आजही तुमचा वारसा आमच्यामध्ये जपला नाही जातोय राजे, कारण तुम आमची पोरं आज बिडी आणि पुडी करता मरायला तयार झालीत राजे, म्हणून तुमचा वारसा आजही आमच्यामध्ये जपला नाही जातोय राजे. संभाजीराजे, शिवाजीराजे तुम्ही पुन्हा जन्माला या, संभाजीराजे, शिवाजीराजे तुम्ही पुन्हा जन्माला या. पण मला त्यांना सांगायचंय की संभाजीराजे, शिवाजीराजे तुम्ही पुन्हा जन्माला यालच कसे, कारण हल्ली आम्ही जिजाऊ गर्भातच मारतोय, शिवाजी आणि संभाजीचा विषय उरलाच कुठे राजे. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येण्यासाठी आपल्या प्रत्येक घरामध्ये जिजाऊ जन्माला येणं या ठिकाणी महत्वाचं आहे. आजच्या पिढीला जिजाऊ जन्माला येणं महत्वाचं आहे हे मला आज या ठिकाणी सांगायचं आहे. म्हणून ह्या कवितेकडनं जाताना आमच्या छत्रपती शिवरायांच्या अनेक कविता या ठिकाणी मला सांगायच्या आहे. अरे देशधर्मावर छत्रपती शिवरायांवर अनेक या ठिकाणी कविता आहे. का आपल्या मित्रांना सांगितलं की आम्ही गड्या डोंगरचे राहणार, तुमची विशेषतः तुम्ही डोंगर दऱ्यातलेच माणसं असं म्हणायला अडचण नाही, तुमच्या जवळच डोंगर आहेत. अतिशय सुंदर अशी कविता आहे, त्या कविता आपण म्हणल्या पाहिजे. त्या मुलाने सांगितलं, सादरीकरणाचा छोटासा प्रयत्न करतो. आम्ही गड्या डोंगरचे राहणार, चाकर शिवबाचे होणार, आम्ही गड्या डोंगरचे राहणार, चाकर शिवबाचे होणार, निशान भगवे भूवर पडके, शत्रूचे मग काळीज उडके, मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाचे होणार, आम्ही गड्या डोंगरचे राहणार, चाकर शिवबाचे होणार. छत्रपती शिवरायांच्या विचाराचे चाकर आपण झालो पाहिजे, छत्रपती शिवरायांच्या विचाराचे शिवपाईक आपण झालो पाहिजे. तानाजी तो वीरच मोठा, तानाजी तो वीरच मोठा, लढता लढता पडला पट्टा, परी नाही धीरच सोडणार, चाकर शिवबाचे होणार, आम्ही गड्या डोंगरचे राहणार, चाकर शिवबाचे होणार, चाकर शिवबाचे होणार. अशा ऐतिहासिक कविता आपल्या मुलाबाळांना सांगायला हव्या. प्रेमाला उपमा उपम्याला साखर नाही अशा कवितेचा विषय न घेता महाराजांच्या शिवचरित्रावरच्या कविता ह्या तुम्हा मला आमच्या आमच्या तरुण पिढीला या ठिकाणी कळायला पाहिजे असं मला या ठिकाणी सांगायचं. मित्र हो, ह्या राजानं सगळं सुचलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक गोष्टींचा सामना करावा.